माय माऊली नमस्कार. श्री डोंगरेमहाराज श्रीमद भागवत कथासार अष्टमस्कंद आजपासून सुरू. कथासार भाग अठ्ठेचाळीस अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्या, आप्तजनांना लाभ द्या, आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. अष्टमस्कंद सुरुवात. हरि तुम हरो जनकी भीर, द्रौपदी की लाज राखी तुम बडावो चीर. भक्त कारण रूप नरहरि धयो आप शरीर, हिरण्यकश्यप मार लीन्यो धर्यो नाही न धीर. बुडते गजराज राख्यो कियो बाहर नीर, दासी मीरा लाल गिरधर दुःख जहा तहा पीर. प्रथम स्कंदात शिष्यांचा अधिकार सांगि सांगितला गेला. अधिकारा वाचून ज्ञानशोभा देत नसते. अनाधिकारी माणूस ज्ञानाचा दुरुपयोग करीत असतो. दुसऱ्या स्कंदात ज्ञानाचा उपदेश केला आहे. तेथे मनुष्य मात्राचे कर्तव्य काय ते दाखवले. मानवी जीवन केवळ उपभोगासाठी दिले गेले नाही, ईश्वराची आराधना करून ईश्वर प्राप्तीसाठी मानव शरीर दिले गेले. तिसऱ्या स्कंदात ज्ञान जीवनात कसे उतरावे ही कथा ऐकविली आहे. हे ज्ञान जीवनात उतरविण्याचे चारही पुरुषार्थ सिद्ध होत असतात. म्हणून चौथ्या स्कंदात चार पुरुषार्थाची कथा ऐकवली गेली. पाचव्या स्कंदात आपण बघितले ज्ञानी परमहंस भागवत परमहंसाची लक्षणे दाखवली गेली. सर्वांचा स्वामी परमात्मा होय. यानंतर सहाव्या स्कंदात पुष्टिकथा आली. जीवावर परमात्मा अनुग्रह करीत असतो. जीवाकडे ईश्वर काही मागत नाही, ईश्वर निरपेक्ष आहे, तरी तो जीवावर कृपा करतो. मनुष्य जेव्हा आपल्या कृत पापाचे स्मरण करील तेव्हा त्याला कळून चुकेल की मानवी जीवनात हे जे काही त्याला मिळाले आहे त्याला तो योग्य नाही. देवाने कृपाळूपणाने त्याला त्याच्या पात्रतेपेक्षा अधिकच दिले आहे, हेच त्याला दिसून येईल. जेव्हा जन्म झाला तेव्हा जीव शुद्ध होता, पण जेव्हा त्याला समज आली तेव्हा तो असत्य बोलू लागला. देव जीवाला पुष्कळ संधी देतो. देवाला वाटत असते की जीव आपले जीवन सुधारून उत्तम बनवेल. केवळ पुराण ऐकून लाभ होणार नाही, श्रवण करून त्याचे मनन केल्यावर ते जीवनात उतरवले पाहिजे. श्रवण खूप महत्वाचे हो. वास्तविक माणसाने चिंता करावी असे काही देवाने सांगितले नाही, योजिले नाही. ईश्वराची जीवावर अनंत कृपा, पण जीव त्या कृपेचा उपयोग करून घेत नाही. पवित्र विचार करण्यासाठी देवाने माणसाला मन दिले. जो मनाच्या शक्तीचा दुरुपयोग करतो तोच दैत्य होय. पण शक्तिमान आहे. जेव्हा ईश्वर जीव स्वरूपात लीन होतो तेव्हा मनशक्तीचा विकास होत असतो. पण जेव्हा मन विषयात भटकत असते तोपर्यंत तेव्हापर्यंत मनशक्तीचा विनाश होत असतो.
ईश्वर जीवमात्रावर कृपा करतो. ईश्वर जीवाला पात्रतेपेक्षा अधिक देतो. सातव्या स्कंदात आपण वासनेची कथा बघितली. त्यावरून दाखविले की प्रल्हादाची सद वासना होती, हिरण्यकश्यपूची असत वासना होती. हिरण्यकश्यपूला संपत्ती वेळ भरपूर होता, परंतु त्याचे त्याने उपयोग भोग विलासासाठी केला. तसेच त्याने आपली शक्ती दुसऱ्यावर दुःख देण्यात खर्च केली. खरोखर आपली शक्ती आपण दुसऱ्यांवर खर्च करायला नको दुःखासाठी. जर आनंदाचं काही असेल तर जरूर तुम्ही खर्च करा. अमर्याद भोग माणसाला रोगी बनवतात. इंद्रियांना रोगी बनवण्यासाठी भोग नाही, तर इंद्रियांना निरोगी ठेवण्यासाठी भोग. आगीत इंधन न टाकणेच अग्नी शांत करण्याचा उपाय. त्याप्रमाणे इंद्रियांना भोग न देण्यानेच इंद्रिय शांत राहतील. आपण बघितलं की अग्नीत इंधन न टाकणेच अग्नी शांत करण्याचा उपाय. म्हणजे ज्यावेळेस काही रडारड वाद वाद असतात त्यावेळेस अग्नीत इंधन न टाकणं शांत बसलेले बरं, म्हणजेच अबोला बरा. असे वाटते की इंद्रिय शांत झाले आहे, पण ही गोष्ट खोटी, त्याने तर अशांतीच वाढत जाते. मला जे काही मिळाले ते केवळ माझ्यासाठी असे समजणे हीच असत भावना होय. देवाने मला काही दिले ते सर्वांसाठीच आहे असे वाटणे सद्वासना होय. प्रल्हादात सद्वासना होती म्हणून तो देव मानला गेला. हिरण्यकश्यपूला त्याच्या असत वासनेच्या कारणाने राक्षस मानले गेले. हिरण्यकश्यपू भोगवृत्ती, अहंकार, लोभ यांचे प्रतीक. देव होणे किंवा राक्षस होणे माणसाच्या हाती आहे. जगातील सर्व लोकांना पुण्याच्या फळाची इच्छा असते, पण ते स्वतः मात्र पुण्याचरण करीत नाहीत. पुण्यस्य फलमिच्छन्ति पुण्यम न कुर्वन्ति मानवाः. हे नेहमीसाठी लक्षात ठेवा की तुमच्या कर्माची फळे तुम्हाला भोगावे लागतील. यात दुसऱ्या कुणाचा दोष, दातांच्या मध्ये जीभ येऊन जर ती चावली गेली तर त्यात दोष कोणाचा, ते तर सहन करावे लागेल. भक्ती मार्गातील प्रगतीचे पहिले साधन संयम. संयमाला हळूहळू वाढवा. भोगाकडे वाहणारा इंद्रिय शक्तीचा प्रवाह भगवंताकडे वळवा. वासनेचा क्षय झाल्यावर ब्रह्मभाव जागत असतो. जोपर्यंत मनात सूक्ष्म वासना आहे तोपर्यंत जीव शिवाचे ऐक्य होत असते नसते. वासना ज्ञानानुभवात विघ्न आणणारी होय. वासनेचा क्षय होण्यासाठी आठव्या स्कंदात चार उपाय सांगितले आहेत. आता आपण आठवा स्कंद बघत आहोत, त्याच्यात चार उपाय सांगितले आहेत. कशासाठी? वासनेचा क्षय होण्यासाठी. भागवताचे फळ आहे रासलीला. जीवाला कृष्णाची ऐक्य पावायचे आहे. जीव एकदा का श्रीकृष्णात विलीन झाला की मग तो परत त्यापासून वेगळा होत नाही. ज्याच्या वासना क्षीण झालेल्या असतात त्यालाच रासक्रीडेत प्रवेश मिळतो. अनंत जन्माच्या वासना मनात दडून बसलेल्या आहेत. वासना माणसाला अनेक प्रकारची दुःखे देतात, तरीही मनुष्य त्यांना सोडत नाही.
ईश्वराचा अनुभव आल्याशिवाय वासना नष्ट होत नाहीत. जोपर्यंत वासनेत आकर्षण असेल तोपर्यंत ती येणार नाही, जाणार नाही. कुंभक वाढला तर वासना नष्ट होतील. प्राणांना शरीरात टिकवून धराल तर वासनांचा क्षय होईल. वारंवार मनात असा संकल्प करा की मला परमात्म्यात लीन व्हायचे आहे. जेव्हा दोन आत्मे परस्परांशी भेटतात तेव्हा त्यांच्या भेटीत जर आनंद असतो तर सर्व प्राण सूक्ष्म रूपाने ज्या परमात्म्यात वसत असतात त्या परमात्म्याच्या मिलनात किती आनंद मिळत असेल. मला ईश्वराशी मिळवायचे नाही अशी इच्छा धरा. वासनेला अलौकिक बनवा. जे दुष्ट संस्कार मनावर झाले असतील ते दूर व्हावे, चांगले संस्कार मनात ठसावे, यासाठी सत्संगाची जरुरी आहे. सत्संगाने वासना उच्चतम होईल. अलौकिक वासना बाळगा. मनुष्य वारंवार जसे बोलतो तसे विचार करतो तसा तो स्वतः बनत असतो. आठव्या स्कंदात वासनेच्या क्षयासाठी चार उपाय सांगितले. वासनेचा विनाश या चार उपायांनी होतो. जीव ईश्वरापासून वेगळा झाला म्हणजे वासना जागते. सतत हरिस्मरण करण्याची सवय ठेवाल तर वासना जागणार नाही. हृदयात जर रामाचा वास असेल तर तेथे कामवासना येणार नाही. चार कुठले उपाय सांगितले आहेत? एक, हरिस्मरणाच्या सवयीने वासनेचा विनाश होईल, म्हणजेच हरिस्मरण करा, भक्ती करा. दोन, हे सर्व ईश्वराचे आहे, सर्वांसाठी आहे असे समजाल तर वासनेचा विनाश होईल. संपत्ती माझी आहे असे समजल्याने वासना वाढेल. जीव लक्ष्मीचा मालक कधी होऊ शकत नाही. जीव तर लक्ष्मीचा पुत्र आहे. बालक होण्यात जो आनंद आहे तो मालक होण्यात नसतो. बालक बनाल तर सुखी व्हाल. तीन, सूत म्हणतात बलिराजाने सर्वस्वाचे दान दिले. विपत्तीत स्ववचनाचे पालन करा. चार, चौथा उपाय आहे शरणागती. जर जीव भगवंताला शरण जाणार नाही आणि भगवंताचे स्मरण करणार नाही तर तो वासनेचा नाश करू शकणार नाही. वासनेचा नाश झाल्यावरच रास लीलेत जायचे आहे. अष्टम स्कंदात मन्वंतर लीलेचे वर्णन केले आहे, ते आता आपण बघत आहोत. शुकाचार्य म्हणतात, हे परीक्षिती राजा, प्रत्येक मन्वंतरात प्रभूचा जन्म होत असतो. प्रत्येक मनुच्या राज्यात प्रभूचा एक विशिष्ट अवतार होत असतो. ह्या कल्पात सहा मनु झाले. पहिल्या स्वयंभू मनूची कथा मी तुला सांगितली. स्वयंभू मनूच्या कन्या आकुती देवहूती यांचे चरित्र मी तुला सांगितले. दुसऱ्या मन्वंतरात स्वयंभू मनु तपश्चर्या करण्यास वनात गेले. तेथे श्री यज्ञ भगवानाने त्यांचे राक्षसापासून रक्षण केले. त्यांनी सांगितले आहे की हे सर्व जग, या जगात राहणारे सर्व चर अचर प्राणी परमात्म्यात ओतप्रोत भरलेले आहेत.
म्हणून संसारातील कुठल्याही पदार्थाचा मोह न धरता त्यांचा त्याग करून जीवन निर्वाहाला जितके आवश्यक तितक्याच उपभोग घ्यावा. तृष्णेचा सर्वथा त्याग करावा. या जगातील संपत्ती कायमची कुणाची आहे? कधी कुणाची झाली? म्हणून हे मानवा, त्यागपूर्वक तुम्ही त्यांचा उपभोग घ्या, म्हणजेच सर्वस्व ईश्वराला अर्पण करा. अनासक्त राहून उपभोग घ्या. दुसऱ्याच्या धनाची मुळीच इच्छा धरू नका. हे सर्व जग ईश्वराने व्यापले आहे, अर्थात प्रभू सर्व व्यापक आहे. असे चिंतन जो मनुष्य करेल तो कधी कुणाशी द्रोह करणार नाही, विषयात मन फसणार नाही. याकडे लक्ष असू द्या. या जगातील पदार्थ आजपर्यंत कुणाचेही झाले नाहीत, पुढे होणार पण नाही. तरी मनुष्य त्यांचे ममत्व बाळगतो, त्यांच्यातील आसक्ती वाढवतो. वर दाखवलेला अद्वैतवाद सुंदर आहे. द्वैतवादाचा त्याग करा. ऋषी देखील मोक्ष मिळण्यापूर्वी सत्कर्म करतात. सत्कर्म करणारी माणसेच निष्काम भाव प्राप्त करतात. ईश्वरालाही कर्म करावे लागतात, परंतु तो कुण्याही कर्मासाठी त्यामध्ये आसक्त होत नाही. तो अनासक्त राहून कर्म करतो. रामकृष्णादी अवतारात मनुष्यांना श्रेष्ठ आचरणाचा आदर्श दाखविण्यासाठी भगवंताने सत्कर्म केले. कर्म केल्या वाचून चालणारही नाही. नाही किंचित क्षणमपि जातु तिष्ठन्त्य कर्मकृत. म्हणून अनासक्त राहून कर्म करा. तिसरा म्हणून उत्तम प्रभूने सत्यसेनाच्या रूपात अवतार धारण केला होता. चौथ्या मन्वंतरात प्रभूचा हरिरूपात जन्म झाला होता. त्या हरीने गजेंद्राला मगराच्या मिठीपासून सोडविले. दुसऱ्या अध्यायापासून चौथ्या अध्यायापर्यंत गजेंद्र मोक्षाची कथा आहे. परीक्षित राजा म्हणतो की मला गजेंद्र मोक्षाची कथा ऐकवा. चला आज आपण आता गजेंद्र मोक्ष कथा बघूया. शुकाचार्य राजाला सांगू लागले, राजा, चित्रकूट पर्वतावर गजेंद्र हा एक बलवान हत्ती राहत असे. तो अनेक हत्तीनीचा पती होता. उन्हाळ्याचे दिवस होते. गोष्ट ऐका बरं का मन देऊन. कडक उन्हाचा ऋतू होता. गजेंद्र हत्तीनीसह जलक्रीडा करण्यास सरोवरात गेला. सभोवताली असलेल्या हत्तीनी, मुले बाळे यांच्या मेळाव्यात तो आनंदाने विहार करू लागला. गजेंद्र जलक्रीडेत मग्न आहे असे पाहून एका मगराने त्याचा पाय धरला. त्याच्या मिठीतून सुटण्याचा त्या गजेंद्राने खूप प्रयत्न केला. हत्ती स्थलचर मग मगर जलचर प्राणी, म्हणून हत्ती पाण्यात दुर्बल झाला. मगर हत्तीला सोडत नव्हता. ही गजेंद्र मोक्षाची घटना प्रत्येक घरा घराघरात घडत आहे. संसार हाच एक सरोवर, जीव हाच गजेंद्र, काळ हाच मगर. बघा किती सुंदर वाक्य सांगितलंय. संसार एक सरोवर आहे, आपला जीव जो आहे तो गजेंद्र समजा आणि काळ हाच मगर समजा. संसारिक विषयात आसक्त झालेल्या जीवाला काळाची भान राहत नाही.
जीव मात्र प्रत्येक गजेंद्र होय. हत्तीची बुद्धी स्थूल असते. ब्रह्मचर्याचा भंग झाला तरी बुद्धी जड बनते. हत्ती हा अतिकामी प्राणी आहे. सिंह वर्षातून एकदाच ब्रह्मचर्याचा भंग करीत असतो. शक्ती कमी असूनही तो हत्तीला मारू शकतो. कामक्रीडा करणाऱ्यांची बुद्धी जड होत असते. हा जीवात्मा गजेंद्र त्रिकुटाचल पर्वतावर राहत असतो. त्रिकुटाचल म्हणजे काय हो? हे शरीर होय. त्रिकुटाचलाचा दुसरा अर्थ आहे काम, क्रोध, लोभ. हा संसार म्हणजे एक सरोवर होय. संसारात हा जीव काम क्रीडा करीत असतो. संसार सरोवरात जीवात्मा पुत्र द्वाराधिकांश क्रीडा करीत असतो. ज्या ज्या संसारात माणूस रमत असतो त्या संसारात त्याचा काळ निश्चित केला गेलेला असतो. संसारात कामसुखाचा जो उपभोग घेतो त्याला काळ पकडत असतो. ज्याला काम मारतो त्याला काळही मारतो. मनुष्य म्हणतो मी कामसुखाचा उपभोग घेतो, पण हे म्हणणे खोटे आहे. कामच माणसाचा उपभोग घेतो व त्याला क्षीण करीत असतो. भोगान भोगता वयमेव भोगता. हा इंद्रियांना जेव्हा भक्ती रस मिळतो तेव्हा ती शांत होतात. अनेक जन्मापासून काळ जन्माला मारत आला आहे. मगर आणि सापाला मगर आणि सापाला काळाची उपमा दिली. ज्या संसारात मनुष्य कामक्रीडा करीत असतो तेथेच काळही राहतो. ज्यावेळी जीवाचा जन्म ज्यावेळी जीवाचा जन्म होतो त्याचवेळी त्याच्या मृत्यूची वेळही निश्चित केलेली असते. शक्ती क्षीण झाली जे वेळ कोणताही प्रयत्न काम. जेव्हा त्या मगराने हत्तीचा पाय धरला त्यावेळी हत्तीने लहान बच्चे इतर कुणी त्याला मगराच्या मिठीतून सोडवू शकले नाहीत. ज्या संसारात मनुष्य काम क्रीडा करीत असतो तेथेच काळही राहतो. ज्यावेळी जीवाचा जन्म होतो त्याचवेळी त्याच्या मृत्यूची वेळही निश्चित केली जाते. मगराने हत्तीचा पाय पकडला बरं का. काळ ज्यावेळी येतो त्यावेळी तो माणसाचे पायच प्रथम ओढतो धरतो बरं का. पायाची शक्ती क्षीण झाली तर समजावे की काळ जवळ आला. पाय गळायला प्रारंभ होता सावध होऊन समजावे की आता मृत्यू समीप येत आहे. त्यावेळेस न घाबरता देवाचे स्मरण सुरू करावे. जेव्हा काळाची झडप पडे तेव्हा पत्नी पुत्र कुणी आपणास सोडवू शकत नाही. लक्षात ठेवा की पाय गळायला प्रारंभ झाला की सावध राहा. जेव्हा मृत्यूची वेळ येईल त्यावेळी कोणताही प्रयत्न काम देणार नाही. जेव्हा त्या मगराने हत्तीचा पाय धरला त्यावेळी हत्तीने लहान बच्चे किंवा इतर कुणी त्याला मगराच्या मिठीतून सोडवू शकले नाही. ज्यावेळी माणसावर काळाची उडी पडते त्यावेळी त्याचे रक्षण कुणी करत नाही. पत्नी पुत्र आप्त कुणी त्याला वाचवू शकत नाही. काळाच्या जबड्यातून तोच सुटेल की ज्याला परमेश्वराचे दर्शन झाले आहे. काळाचाही काळ जो श्रीकृष्ण त्याच्या दर्शनाने काळाचा नाश होईल. काळरूपी मगराच्या मिठीतून श्रीहरीचे सुदर्शन चक्रच सोडवू शकते. मगराच्या मिठीतून सुटण्यासाठी त्या हत्तीने पुष्कळ प्रयत्न केले, पण एकही प्रयत्न सफल झाला नाही. हत्तीने व बाळांनी अनेक प्रयत्न केले पण सर्व व्यर्थ. जेव्हा काळ पकडतो तेव्हा कोणताही उपाय चालत नाही.
याप्रमाणे दोघांमध्ये एक महिना युद्ध चालले. किती? एक महिना. मगर हत्तीला खोल पाण्यात ओढून नेत होता. आता हत्ती मरेल असा विचार करून हत्तीने त्याला सोडून चालल्या. जन्मापूर्वी माणसाचा कुणी साथीदार नसतो, मरणानंतरही कुणी साथीदार नाही, लक्षात ठेवा. असे असूनही जन्म मरण यामध्ये जो समय असतो त्यात त्याला एकमेका वाचून चैन पडत नाही, परंतु अंतकाळी मात्र कुणी सहाय्य करीत नाही. गजेंद्र आता मरणार असे वाटून सर्वजण त्याला सोडून गेले. गजेंद्र एकटाच राहिला हो. माणूसही ज्यावेळी एकटाच राहत असतो ना तेव्हा कोठे त्याचे ज्ञान जागृत होत असते. एकटाच याचा अर्थ म्हणजे खिशात एकही पैसा नसेल तेव्हा त्याला जाणीव होते, तो भगवंताला शरण जातो. द्रौपदीने जोपर्यंत साडीचा पदर धरून ठेवला होता तोपर्यंत भगवान श्रीकृष्ण आले नाहीत. ईश्वराला संपूर्ण शरणागती अपेक्षित आहे. देवाला संपूर्ण प्रेम पाहिजे. जीव ईश्वराला थोडेच प्रेम देतो म्हणून ईश्वर मदत करीत नाही. जीव ज्यावेळी मृत्यूशय्येवर एकटाच पडलेला असतो तेव्हा त्याची स्थिती गजेंद्रासारखी होत असे. अंतकाळी जीवाला ज्ञान होत असते, परंतु ज्ञानाचा त्याला काही उपयोग होत नसतो. माणसाला त्यावेळी वाटत असते की मी मरणाची काही तयारी केली नाही, म्हणून तो घाबरतो. आता माझे काय होईल असे तो म्हणतो. जेथे जाऊन परत यायचे असते अशा सहलीची माणूस जय्यत तयारी करीत असतो, परंतु जेथे जाऊन परत यायचे नसते अशा अंतिम सहलीची माणूस काहीच तयारी करीत नाही. भगवंताला प्रसन्न करा, तुमची नौका पार तारून नेईल. गजेंद्र पशु आहे, पशु असूनही तो देवाला हाक मारतो, पण माणूस मृत्यूशर पडलेला असूनही हाय हाय करीत असतो. पण हाय हाय करून आता काय मिळणार? गजेंद्र आता एकाकी झाला. आता त्याची खात्री झाली की एका भगवंताबरोबर शिवाय आपल्यास कुणी नाही. ईश्वराच्या आधारावाचून जीव निराधार असतो. अंतकाळी सर्व सोडून जात असतात. ज्याच्याकरिता सर्व जीवन खर्च केले तेही सर्व सोडून जातात. अंतकाळी जीवाची खात्री होत असते की ईश्वराशिवाय मला कुणी नाही. अंतकाळी जीवाला पश्चाताप होत असतो. हाय हाय करीत त्याचा प्राण कासावीस होतो. अंतकाळी हाय हाय करीत हृदय जाळू इच्छित नसाल तर आतापासूनच भगवंताच्या नामस्मरणास प्रारंभ करा. आतापासून श्रीहरीचे स्मरण करीत राहाल तर अंतकाळी श्रीहरीचेच स्मरण होईल. जेव्हा गजेंद्र फार व्याकुळ झाला तेव्हा तो देवाची स्तुती करू लागला. गजेंद्राने जी श्रीहरीची स्तुती केली तिचा महिमा फार मोठा. संसारी लोकांनी गजेंद्रासारखी स्तुती केली नेहमी म्हणावी. अशी स्तुती केल्याने अज्ञानाचा नाश होतो, चांगले मरण येते. गजेंद्र स्तुती करू लागला. भिन्न भिन्न रूपे धारण करणाऱ्या नटाचे मूळ रूप सामान्य प्रेक्षकाला जसे समजू शकत नाही, त्याचप्रमाणे सत्व प्रधान देवता ऋषी देखील तुमचे स्मरण जाणू शकत नाहीत. मग दुसरी सामान्य माणसे तुम्हाला कसे जाणू शकतील? तुमच्या स्वरूपाचे वर्णन कसे करू शकतील?
ज्यांचे चरित्र अगम्य आहे अशा प्रभो माझे रक्षण करा. पशुतुल्य अविद्याग्रस्त जीवाचा अविद्यारूप गळफास कायमचा कापून टाकणारा, दया करण्यास उशीर न लावणारा, जो नित्य मुक्त असा प्रभू, त्याला शरण जाऊन मी वंदन करीत आहे. आपल्या अंशाने सर्व जीवांच्या मनात अंतर्माई रूपाने नित्य प्रगट होत असतो. आपण सर्वांचे नियंता आहात, अनंत आहात, अशा आपणाला मी वंदन करीत आहे. मातृक प्रपन्न पशु पाश विमोक्षणाय. मी पशु आहे, काळाच्या पाशात अडकलो. जरा विचार करा, सारे जीव मात्र पशु आहे. सर्वजण काळाच्या जबड्यात फसलेले. प्रभो मला काळापासून वाचवा. जेथे काळाचे अस्तित्व असणार नाही तेथे मला घेऊन चला. जेथे काळ आहे तेथे दुःख आहे. ज्याच्या डोक्यावर काळ तो सुखी नाही. जेथे काळाला थारा नाही अशा आपल्या निजधामाला मला घेऊन चला. जे लोक शरीर, पुत्र, मित्र, घर, संपत्ती, स्वजनात आसक्त असतात त्यांना तुमची प्राप्ती होणे अति कठीण आहे, कारण तुम्ही स्वतः गुणासक्तीच्या रहित आहात. जीवनमुक्त पुरुष आपल्या हृदयात तुमचे निरंतर चिंतन करतात. सर्व ज्ञान स्वरूप सर्व समर्थ परमेश्वरा तुला मी नमस्कार करतो. हे नाथ, या मगराच्या मिठीतून सुटून मी जगण्याची इच्छा करीत नाही. हत्तीचे शरीर अंतर्बाह्य दो बाजूने अज्ञानरूपी आवरणाने आच्छादलेले असते. असे शरीर ठेवून काय फायदा? आत्मप्रकाशाला झाकून टाकणाऱ्या त्या अज्ञानरूपी आवरणापासून मी सुटू इच्छितो. या आवरणाचा कालक्रमाने आपोआप नाश होत नाही. केवळ आपल्या कृपेने, तत्वज्ञानाने या अज्ञानरूपी आवरणाचा नाश होत असतो. हे नाथ, माझ्यावर कृपा करा. शरणागताचे रक्षण करणारे हे प्रभो, माझे रक्षण करा. मी तुम्हाला शरण आलो आहे. दुःखाने आर्द्र होऊन गजेंद्र याप्रमाणे श्रीहरीची स्तुती करीत आहे. मोठमोठे महात्मे गजेंद्र मोक्षाचा पाठ करता जेव्हा काळ पकडतो तेव्हा जीव घाबरून भयाने व्याकुळ होतो. हे सर्व लक्षात घेऊन गजेंद्रप्रमाणे आर्द्र होऊन गजेंद्र मोक्षाचा पाठ कराल तर तुमचे जीवन उजळून निघेल. स्तुतीच्या एक एक श्लोकात दिव्य तेज भरले. स्तुतीचा पाठ नित्य कराल, अंतकाळी तुम्हाला नेण्यास परमात्मा येईल. प्रातकाळी पवित्र होऊन जी व्यक्ती कोणी भगवंताच्या स्तुतीचा पाठ करील तिची बुद्धी अंतकाळी निर्मळ राहील. त्या व्यक्तीला अंतकाळी हरीचे स्मरण राहील. या स्तुतीचा पाठ माणसाला संकटापासून मुक्त करतो. ही स्तुती दुष्ट स्वप्नांच्या फळाचा नाश करते. स्तुतीचा पाठ करणाऱ्याला दुष्ट स्वप्ने त्रास देत नाही. हा जीव अंतकाळी घाबरत असतो. जेव्हा तो चेतनारहित चेतनाहीन होतो तेव्हा यमदूत त्याला या शरीरातून बाहेर काढतात. अंतकाळी जीव अतिशय दुःखी होतो. अशा वेळी देवाचे स्मरण होणे अतिशय कठीण असते. ईश्वराची कृपा असेल तरच त्याचे स्मरण होऊ शकते. म्हणून शक्य असेल तर प्रतिदिन गजेंद्र स्तुतीचा पाठ करा. शक्य असेल तर मत्स्य अवतार चरित्राचाही पाठ करा. मध्यरात्री रास पंचाध्यायीचा पाठ करा. असे केल्याने प्रभू कृपा होऊन काम त्रास देणार नाही. गजेंद्र प्रार्थना करीत आहे, भगवान आता तरी मला अविनाशी दिव्य शरीर द्या. यमुना महाराणीच्या कृपेने अलौकिक शरीराच्या नूतन तत्वाचे नूतन तत्वाचे दान मिळत आहे, दान मिळत असते. नाथ कृपा करून मला अव्यय अविनाशी तेजमय शरीर द्या. नाथ आपण लवकर या. हे गोविंद, हे नारायणा, मी दीन झालो, आता मला काळाच्या जबड्यातून सोडवा. त्या गजराजाला सोडविण्यासाठी ब्रह्मादी कुणी देव रासकन्या देवकन्या आल्या नाही. तेव्हा परमेश्वराला चिंता पडली. भगवान स्वयं धावत आले. द्वारकानाथ निराधाराचे आधार आहे. अंतकाळी स्मरण करताच भगवान धावून येतात. भगवंत येत आहे असे पाहून त्या गजेंद्राने सरोवरातले एक कमळाचे फुल तोडून ते भगवंताला अर्पण केले. तुळस आणि कमळ भगवंताला फार आवडतं हो. तुळस आणि कमळ. परमेश्वराच्या नाभीपासून कमळ उत्पन्न झाले. कमळ ब्रह्मापासून उत्पन्न झाले नाही. भगवंताने त्या कमळाच्या फुलाचा स्वीकार केला. आपल्या सुदर्शन चक्राने मगर मच्छाचा वध केला. ज्ञान चक्रानेच काळाचा नाश होऊ शकतो. ज्ञान असे असावे की सर्वांमध्ये भगवंत असावा. ज्याला ब्रह्मदृष्टी प्राप्त होते तोच सर्वत्र सर्व वस्तूत भगवंताचे दर्शन घेऊ शकतो. जगात ब्रह्मज्ञानी कधी काळी सापडतील, पण शुकाचार्यासारखे ब्रह्मदृष्टी प्राप्त झालेले पुरुष फारच विरळ सापडतील. अशा ज्ञानी पुरुषांना संसार बाधक नसतो. अज्ञानी जनाचा संसार बाधक असतो. ज्ञानी पुरुषांना जग जगच नसते, सर्व विश्व त्यांना ब्रह्मरूपच भासते. माणसाला अज्ञानाच्या मिठीतून सोडायचे असते. भगवंताने सुदर्शन चक्राने मगरमच्छाचा वध केला, म्हणजेच सुदर्शन भगवंताच्या दर्शनाने काळाचा देखील नाश होईल. सर्व ठाई भगवंत पाहणे सुदर्शन होय. जेव्हा काळाची झडप पडते तेव्हा त्यातून काळाचे काळ जे भगवंत ते सोडवू शकतात. सुदर्शन ने काळरूपी मगराचा नाश झाला. याचा अर्थ असाही होऊ शकतो की तुमची दृष्टी जेव्हा सर्वाभूती परमेश्वराचे दर्शन करणारी असेल तेव्हाच तुम्ही काळाच्या जबड्यातून मुक्त व्हाल, तेव्हा तुम्ही देखील काळाला जिंकून घ्याल. असे ज्ञानी पुरुषाचे काळ काय बिघडवू शकतो? ज्याच्या हृदयात सर्वानुभूती भगवान भाव जागृत झाला असेल तो काळाच्या बंधनातून सुटेल. याचाच उर्वरित राहिलेला थोडासा भाग आपण पुढच्या भागात बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.